नमस्कार Sahitya Utsav. पुस्तक वाचण्याने माणूस समृद्ध होतो. विविध लोक विविध पुस्तकांच्या शोधात असतात. अशा लोकांसाठी Sahitya Utsav घेऊन येत आहे पुस्तक जत्रा. यामध्ये पुस्तकाचे समीक्षण, परीक्षण आणि मूल्यमापन केलं जातं. Sahitya Utsavची खास प्रस्तुती पुस्तक जत्रा. ऐकायला विसरू नका पुस्तक जत्रा.
Sahitya Utsavच्या सर्व साहित्यप्रेमी सदस्यांना हरीश मुन्नेचा सस्नेह नमस्कार. मित्र हो, नेहमीप्रमाणे आणखी एक पुस्तक आपल्या भेटीसाठी मी आणलेलं आहे. या पुस्तकाचा परिचय करून घेऊया. पुस्तकाचं नाव आहे जिंदा दिल. हो, जिंदा दिल. लेखक कर्नल आनंद जाधव किंवा बाळासाहेब जाधव. जिंदा दिल या पुस्तकाचे लेखक बाळासाहेब जाधव किंवा कर्नल आनंद जाधव हे तत्कालीन मुंबई प्रांताचे मंत्री भास्करराव जाधव यांचे सुपुत्र. दोन्हीही भाऊ सैन्यात आईची मनाची घालमेल, पण तिला समजावून सांगण्यात यशस्वी झाल्यानंतर हे दोन्ही बंधू आपापल्या मार्गाने निघून गेले. मंत्री असतानासुद्धा आपल्या मुलांसाठी कुठेही शब्द किंवा प्रभाव न वापरणारे भास्करराव जाधव यांचा लेखकाला प्रचंड अभिमान आहे आणि म्हणूनच ते त्यांच्या पुस्तकात कित्येक ठिकाणी वेळोवेळी आई आणि आबांची आठवण ते करताना दिसतात. या पुस्तकामध्ये त्यांनी प्रत्यक्ष जे अनुभव घेतले, जे त्यांनी पाहिलं, जे त्यांनी अनुभवलं, तेच या पुस्तकामध्ये 1990पर्यंतचं जवळजवळ जे कार्य त्यांनी समाजकार्य म्हणून हाती घेतलं स्वातंत्र्यानंतर, ते या पुस्तकात आलेलं आहे. आपण म्हणतो युद्धस्य कथारम्य, हे म्हणायला आणि ऐकायला खूप सोपं वाटतं. शौर्यगाथा ऐकताना आपल्याला खूप मजा वाटते, पण प्रत्यक्ष रणांगणावर त्यांना काय वाटतं ते या पुस्तकामध्ये आपल्याला वाचायला मिळतं. प्रत्यक्ष सैनिक जेव्हा आपलं जीव मुठीत घेऊन रणांगणावर जातो त्यावेळी त्याला तिथे कोण भेटतं, कसं भेटतं, त्यांच्याशी त्यांना कसं वागावं लागतं, त्यांच्याशी लोक कसे वागतात, या सर्व गोष्टी इथे आपल्याला वाचायला मिळतील. आनंदचा अँडी झाला, बाळचा बाळा आणि बाळाचा बच्च झाला, आणि हे सगळं प्रेम त्यांना जे मिळालं ते त्यांच्या सर्व सैनिकी मित्रांकडून किंवा त्या परिवारातून. यामध्ये जिंदा दिल या पुस्तकाबद्दल जर बोलायचं झालं तर हे शीर्षक सार्थकी कसं आहे त्याचं छोटंसं एक उदाहरण घेऊया. सैनिक म्हटला की तो जिंदा दिलच असतो, पण इथे एका सैनिकाची अशी कथा नाही. इथे अशा कित्येक लोकांचे उल्लेख, नामोल्लेख आलेले आहेत ज्यांचा प्रत्यक्ष लेखकाशी संबंध त्या काळात आलेला आहे. आणि ह्या गोष्टी आहेत, हे प्रसंग आहेत, हे दुसऱ्या महायुद्धापासून तर अगदी भारताच्या फाळणी आणि स्वातंत्र्यापर्यंत किंवा त्याही पुढे. आणि जास्तीत जास्त संबंध जे आले आहेत ते युद्धाशी संबंधित असल्यामुळे जिंदादिल हे शीर्षक इथे जास्त समर्पक वाटतं. पेगी कॅम्बल हे त्यापैकी एक उदाहरण, छोटंसं उदाहरण आहे. जर्मनीच्या बॉम्ब हल्ल्यांमुळे लंडन शहर उद्ध्वस्त होत होतं. त्यातच कित्येकांची घरं, कित्येकांची कुटुंब नेस्तनाबूत झाली. ही 18-19 वर्षाची तरुणी जी अचानक घराकडे येत असताना पाहते की जिथे आपलं घर होतं तिथे आता फक्त ढिगारा पडलेला आहे आणि त्या ढिगाऱ्याखाली तिची बहीण, आईवडील.
थोड्याच वेळात एक तार येते. त्या तारेत लिहिलं असतं आणि ती तार जेव्हा वाचते तेव्हा आणखीच होतं तेही तिनं गमावलं. तिचा एक भाऊ आफ्रिकेच्या रणांगणावरून नाहीसा झालेला आहे. याचा अर्थ तो कुठेतरी मृत्यू पावला. म्हणजे आता तिला कोणीही उरलेलं नाही. आणि असं असतानासुद्धा ही जिंदादिल मुलगी त्या ढिगाऱ्यावर बसलेली असतानाच तिला एक आणखी जिंदादिल भेटतो, पंतप्रधान विन्स्टन चर्चिल. विन्स्टन चर्चिल या पेगीचे डोळे पुसतात, सांगतात की बेटा घाबरू नकोस, आपलं जेवढं नुकसान झालं आहे त्यापेक्षा जास्त नुकसान आपण यांचं करू, यांचा बदला आपण नक्की घेऊ. पण तो बदला घ्यायचा असेल तर तुम्हाला रडून चालणार नाही, तर तुम्हाला उभं राहावं लागेल, देशासाठी काहीतरी करावं लागेल. पेगी नर्सिंगचा कोर्स जॉईन करते. ट्रेनिंग पूर्ण झाल्या झाल्या, आता युद्धाच्या काळात ट्रेनिंग तरी किती असणार, 2-4 महिन्याचं, एखाद्या महिन्याचं. हिंदुस्थानात येते, ब्रह्मा फ्रंटवर ती जखमी सैनिकांची सेवा करत राहते. तिचा प्रियकर एअरफोर्समध्ये आणि त्यालाही ती तेच सांगते की तू विजयी होऊ नये, युद्ध संपल्यानंतर आपण दोघं लग्न करूया, तोपर्यंत मात्र आपण एकत्र येता कामा नये. ही जिंदादिली आहे. सैन्यात जायचं आहे, आईशी खोटं बोलावं लागलं तरी चालेल, आणि तसं केलं. आईशी खोटं बोलून या मंडळींनी सैन्यात प्रवेश मिळवला, आईची समजूत घातली. वडिलांना मात्र आनंद झाला होता. इथे युद्ध सुरू असतानाही युद्धामध्ये आनंद, कधी अतिदुःख, कधी वेदना, कधी कधी खंत, आपण लढतो कोणासाठी? आपण लढतो कोणासाठी? आपल्या देशाचा झेंडा नाही, आपल्या देशाचं स्वतःचं अस्तित्व नाही, मग हा विजय कोणाचा? ब्रह्मदेशात विजय मिळवला. जपानविरुद्ध ब्रह्मदेश लढला, विजयी होऊन फलटण परत येण्याआधी मंडालेच्या हल्ल्यात ज्या किल्ल्यामध्ये किंवा तिथल्या त्या त्या तुरुंगामध्ये जिथे लोकमान्य टिळक होते, आपोआपच तिथे त्यांचे हात जोडले गेले. एका वाड्यात जिथे सुभाषचंद्र बोस नेहमी थांबत असत, नेमकं त्याच वाड्यामध्ये यांना आता थांबायची वेळ आली. त्यांना जी रूम दिली गेली होती ती रूम कोणाची नव्हे तर सुभाषचंद्र बोसांची नेहमीची नित्याची रूम होती, ज्या रूममध्ये ते विश्रांती घेत असत. त्या बेडवर आपल्याला झोपायचं आहे, पण हे कसं शक्य आहे? आदरणीय सुभाषचंद्रांच्या बेडवर आपण झोपू शकतो का? नाही. आपोआप हात जोडले गेले. खाली चटई अंथरून कर्नल जाधव विश्रांती करतात. यावरून एका सैनिकामध्ये असणारा माणूस जागा जेव्हा होतो तेव्हा त्याला त्याच्या भावना असतात हे लक्षात येतं. एकदा अचानक आईची आठवण आली आणि नेमकं त्यावेळी आईचं पत्र आपल्याला मिळालं नाही म्हणून मनात शंका. तेवढ्यात त्यांना कोणीतरी आवाज देतं आणि त्याच्याकडे जायला निघालेला हा बहादूर त्याच्या अगदी 50 पावलावरती बॉम्ब गोळा पडतो. जेव्हा बोलावलेल्या माणसाकडे ते पोचतात तेव्हा त्यांच्या हातात एक पत्र असतं. ते पत्र असतं आईचं. आईच्या आठवणीने व्यथित झालेला एक जवान जेव्हा तिच्याच पत्रामुळे वाचतो, यावरून आईचं प्रेम त्या सैनिकाला तिथे किती बळ देत असेल हेही आपल्याला या पुस्तकातून वाचायला मिळेल.
सैनिक हाच त्यांचा परिवार, जो आता 5 मिनिटापूर्वी आपल्यासोबत लढत होता, जो आपल्या फलटणीचा भाग होता, आता जर तो धारातीर्थी पडला असेल, तो यापुढे दिसणार नसेल, तर त्या जवानांची काय हालत, काय परिस्थिती असेल याचा आपण विचार करू शकतो का? सायंकाळी एकत्र आल्यानंतर मजा मस्ती सगळंच केलं जातं, पण आपली माणसं दिवसभरात गमावली आणि मग अशावेळी तुमची काही खायची तरी इच्छा होईल का? होळीच्या दिवशी त्यांना खीर करायची होती, स्वयंपाक उत्तम झाला, पण आपली माणसं गेली म्हणून कोणीही त्या दिवशी जेवलं नाही. ही जिंदादिली आपल्या लोकांसाठी. आणि म्हणूनच अशा प्रकारची जी पुस्तकं आहेत ही जिंदादिल माणसांची पुस्तकं जिंदादिली निर्माण करणारी असतात. या पुस्तकामध्ये लेखकाने युद्धकौशल्याबद्दल बरंच काही लिहिलेलं आहे. शस्त्रास्त्रांची बरीचशी माहिती यामध्ये दिलेली आहे. आणि हे देत असताना रटाळ होऊ नये म्हणून मध्ये मध्ये जे काही अनुभव, कटू अनुभव आहेतच त्याच्यात, कटू यासाठी कारण आपल्या माणसांचे प्राण तिथे गमावले गेले आहेत. काही आनंदाच्याही बातम्या इथे मिळतात आणि त्या देऊन हे पुस्तक थोडंसं रंजक करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आता माणसं जिंदादिल आहेत, माणसं खुशरंग आहेत, सैन्यात असूनही त्यांना ते कुठं आनंद शोधतील ते पाहण्यासारखं असतं. आता इथेच बघा ना, युद्ध सुरू असताना अचानक एका जंगलात ते हत्यांची झुंज पाहायला विसरत नाहीत. हत्तीणींना प्राप्त करण्यासाठी दोन मदमस्त हत्ती आपसात झुंजतात आणि जो विजयी होतो त्याच्यासोबत हत्तीनी निघून जातात जंगलात. आता हे सगळं पाहण्यासाठी एकतर माणसाचं काळीज मोठं असावं लागतं आणि ते पाहिल्यानंतर त्याचा जो आनंद त्यांना मिळाला असेल तो किती मोठा असेल याचा विचार करा. म्हणजे माणसांसारखंच जनावरही प्रेम करतात हे यातून त्यांना सांगायचं आहे. एक माकड, घाबरलेलं माकड जेव्हा खंदकात उडी घेतं युद्धाच्या, तेव्हा तिथं असणारे सैनिक त्याला प्रेमाने पकडतात, त्याला खाऊपिऊ घालतात, पाळतात, सोबत ठेवतात आणि एक दिवस तेच माकड त्यांचा पिऊन म्हणून काम करायला लागतो. दोन ऑफिसेसमध्ये फायली पोहोचवण्याचं काम एक माकड करतं आणि हे माकड असल्यामुळे कोणाच्या लक्षातही येत नाही. लेखकाला खंत आहे, आपण ब्रिटिशांचे गुलाम आहोत, स्वतःचा झेंडा नाही, स्वतःचा अस्तित्व नाही, आपण लढतो, विजयी होतो, पण कोणासाठी? ब्रिटिशांसाठी. ही खंत असतानासुद्धा आपल्याला आपलं कर्तव्य बजावलंच पाहिजे म्हणून ते कार्यरत असतात. ब्रह्मदेशातून परत आल्यानंतर अशांत एरियामध्ये पुन्हा यांची फलटण गेली. अर्थात ती ब्रिटिश फौज होती. 14 ऑगस्ट 1947ला मनात नसताना, इच्छा नसतानाही, तिरस्कार असतानाही सुद्धा पाकिस्तानच्या झेंड्याला सलामी द्यावी लागली, कारण ती ब्रिटिश फौज होती. यांना ब्रिटिश ऑफिसरही खूप छान मिळाले, चांगले मिळाले, जिंदादिल लोक. त्या पाकिस्तानमध्ये हिंदूंवर अन्याय झालाच, स्त्रियांवरती उघड उघड बलात्कार होत, त्यांना लुटलं जाईल, विवस्त्र केलं जाईल. हे सगळं या ज्या लोकांनी डोळ्यांनी पाहिलं त्यातले हे कर्नल जाधव, त्यांना काय वाटलं असेल याचा विचार करा. हिंदुस्थानात परत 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 येत असताना यांच्या गाडीवर सुनियोजित हल्ला केला गेला, विशेषतः ज्या ठिकाणी स्त्रिया आहेत तिकडे. पण एवढं असतानासुद्धा त्याचा मुकाबला करून यशस्वीरित्या लोकांना रक्षण देऊन त्यांना परत आणण्याचं काम या मंडळींनी केलं.
असं खूपच छान मनोरंजन, माणसाला दुःखी करणारं सर्व प्रकारचे उदाहरणं या पुस्तकात आलेले आहेत. मी हत्याचं सांगितलं, माकडाचं सांगितलं, बकरा आणि हरिणी यांचा जिव्हाळा किती प्रगाढ होता त्याचंही उत्तम उदाहरण या पुस्तकामध्ये आलेलं आहे. म्हणजे सैनिकाबद्दल तर आपण वाचूच, त्यांच्या शस्त्रास्त्रांबद्दलही आपल्याला इथं माहिती मिळेल. त्याचबरोबर माणसापेक्षाही जास्त प्रेम जनावरं करू शकतात हेही आपल्या लक्षात येईल आणि म्हणून हे पुस्तक जिंदा दिल. या पुस्तकातून माणसाने माणसावर तर प्रेम करावंच, आपल्या देशावर तेवढंच प्रेम असलं पाहिजे, निष्ठा असली पाहिजे आणि तेही कुठल्याही उपकाराची अपेक्षा न करता, कुठल्याही फळाची अपेक्षा न करता, कारण या देशाने आपल्याला जे दिलं त्या मानाने आपण देशाला काहीही देऊ शकत नाही, हेच या पुस्तकातून लेखकाला आपल्याला सुचवायचं आहे. आणि म्हणून हे पुस्तक नक्की वाचनीय आहे, ते जरूर वाचावं असं मलाही वाटतं. धन्यवाद.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या, कारण ज्ञान आणि मनोरंजन यांचं अतूट नातं म्हणजे Sahitya Utsav.